आज आपण मराठी मुलांची नावे पाहणार आहोत. त्याआधी Upsss Creationsमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आदित्य, सूर्य, आरव, शांत, विवान, ऊर्जा, अंश, समुद्र, अर्णव, हिस्सा, कृष, भगवान कृष्ण, कियान म्हणजे देवाची कृपा, दक्ष म्हणजे सूर्य, नक्ष म्हणजे तारा, शौर्य म्हणजे सुरुवात, विहान म्हणजे सूर्यकिरण, ईशान म्हणजे बुद्धिमान, अरुष म्हणजे उद्देश, समर्थ म्हणजे महान, लक्ष म्हणजे युवा, सार्थक म्हणजे सुंदर, मानव म्हणजे वेदज्ञानी, युग म्हणजे बहादूर, युवान म्हणजे सफल, रियान म्हणजे दयाळू, आर्यन म्हणजे युग, शिवांश म्हणजे रॉयल, अथर्व म्हणजे पवित्र. ही नावे तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank.